गेल्या वर्षी आपल्या सुशांत मोरे यांनी झाडांच्या संदर्भात तिथं आंदोलन केलेलं होतं आणि त्यानंतर मग उपोषण केलं. त्यावेळेला आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. परंतु गेली 1.5 वर्षात त्यापैकी कोणत्याही गोष्टीची आम्हाला माहिती मिळाली नाही आणि त्यामध्ये काहीच प्रगती झाली हे समजलं नाही. म्हणून आम्ही कमाल धारणा या बेसखाली माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं की 35 एकराच्या वर जी कमाल धारणा मांडली गेली त्याच्यापेक्षा जास्त 620 एकर त्या लोकांनी म्हणजे त्या GSTच्या आयुक्तांनी वळीव बनवलं, त्यांना जी खरेदी केली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि आता आम्हाला संबंधित खात्याचे कोण होते, कलेक्टर होते, हे होते त्यांच्याकडे तो विषय असल्यामुळे त्यांनी सांगितलं की त्याच्यावर काम सुरू झाले.
कलेक्टर तो विषय त्यांच्याकडे
कालच त्या संदर्भात मिटिंग झाली, ही झाली, सुनावणी झाली. आता पुढच्या सुनावणीत तुम्हाला काय ते अपडेट मिळेल. आमची ही एकच भूमिका आहे. तिथं जे आता 34 एकरात बांधकाम सुरू झाले, झाडतोड झाली आहे किंवा जंगल नष्ट व्हायची वेळ आली आहे, तर हे सगळं थांबलं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे. आज अशीच परिस्थिती पुण्यामध्ये सुद्धा 150 एकर 700 एकर घेतलेली होती, परंतु तिथल्या जिल्हाधिकाऱ्याने त्यांच्या स्तरावर ते जप्त केलेले, तसे आम्ही त्यांना पुरावे दिले. जर त्याच्यावर काही योग्य निर्णय झाला नाही तर मग आम्ही स्वतः अखिल भारतीय मराठा महासंघ त्याच्या बाबतीत आंदोलन उभा करेल.